पकडू नको ना, माझ्या अंगावर पडू नको सांगतो. अरे नाही म्हटली.
काळजी घ्या, काळजी घ्या.
काळजी घ्या. What a morning guys, किती भारी मॉर्निंग आहे बघा. कुठं नाही.
तू नको.
हरवला असता का नाही आता?
का नाही?
So hello guys, welcome, good morning and कसं काय? देवपूजा पण झाली, मम्मी पण उठून बसल्या 6:30 वाजता. हो, टेरेसवर माती वगैरे झाडाला पाणी वगैरे मारायला जाणार, त्यासाठी उठल्या.
टेरेसवर आज जाणार आहे जरा.
तर आज लवकर मी रेडी झालोय, म्हणलं सो लवकर उठू. सो उठलो, आंघोळ केली आणि म्हणलं आता चला तुम्हाला दाखवू. सो वातावरण बघा किती भारी झाले, किती मस्त वातावरण झाले गाईज. एकदम जस्ट आत्ताच उजडले, त्यामुळं थोडं थोडं अजून अंधार आहे अजून. थंडीत गरमागरम चहा प्यायसुर आहे मम्मीचा.
या चहा प्यायला.
चहा पितोय आम्ही, किती गरम आहे बघा चहा विथ बिस्किट.
हे कोणतं बिस्किट आहे?
मारी पाहिलं का ते खात्या 2020 कुठले आहे ते गुड्डी, आणि मी खातोय मारी. What a morning guys, किती भारी मॉर्निंग आहे बघा. छान वातावरण झाले, इकडं सूर्य पण दिसायला लागलं, उगवलेला येलो येलो. इकडे याचं सुरू आहे चपाती बनवायचं. कुठे गेलं
आला आला आला.
इथे ये म्हणले खेळायला.
घाबरले एकदम बघ किती तिकडं जातोय हा.
हा? ए हे गार्डन कुठे खेळायला? अरे बापरे, काय करायलंय बाजरी
होय, चांगले आणल्या, मला दिसत नाही म्हणून त्यांना सांगितलं होतं.
पिशवी लावून गाठ मारली की आत जात नाही.
नाही, ते धुवून ठेवायचे ते आतच, आणि तिथं पण धुवून ठेवले ना पिशव्या लावून तर धुळच लागत नाही.
चांगले.
चांगले का? पिशवीत घातलं गाठ. धुवून ठेवले म्हणून बरं झालं नाही, पसार तर कमी झाला.
हो, त्या दिवशी लगेच ठेवले मी.
त्याला तीन धुवायला लावल्यावर लगेच झालं.
आणि कालचे बाहेरचे लगेच पुसून ठेवून टाकले परत.
हा.
चला आता जेवूया आता मस्तपैकी. के बातों में
शेव कुठे ठेवली? शेव
हा अरे शेव होय या डब्यात चिप, या डब्यात आहे बघ.
बाबाने आणली.
हा हे बाल बीट के खाने से खाना मिल बाट के, हा मिल बाट के खाना.
बाल भेट मिल बाटके
तर आज स्पेशल कढी बनवल्या, भाजी आणि हे बघा मिक्सचर.
मी.
काय करायला, काय करते?
खेळते.
खेळते नाही, खेळतोय.
खेळतो.
खेळतो.
हा.
काय खेळतो?
हे हे नाही.
याने काय काय मला पकडू नको ना, माझ्या अंगावर पडू नको सांगतो. अरे नाही म्हटलं.
हे बघा गाईज, असं अंगावर पडते माझ्या रोज, सोडत नाही बघा. उठकी
नाही.
पीसू.
नाही. माहिती बघ.
अरे देवा, कुणाचा आहे? दे जा.
हे बघ. कुणाचं आजीबाचं दे. आजीबाचा सामान कुठं पण ठेवू नकोस.
देऊन दे.
थोडं बच्चा.
कुठं पण ठेवू नका असं.
बोलू नको.
कुठं नाही.
तू नको.
हरवला असता का नाही आता?
तर हा तर का नाही?
समजत नाही, समजत नाही.
काय आणले बाबा?
काय नाही आणलं, सारखं खायला एवढं घरी असताना. चला सारखं.
बिस्किट. आता मी बिस्किट खाल्ले.
तर गाईज पप्पा आले बघा शेतावरून आत्ता. आणि हे ह्यांना काय तर खायला पाहायला असते सारखं. इथं पूर्ण घर भरले खायला. आणि अगं ती म्हणतात काय आणले बाबा, त्यांना वाटलं खायला आलं.
काय गेले दोघ जण? काय आणलं?
काय नाही.
मग पळत का गेलास तू?
अच्छा पळत
अरे पडशील.
लगेच काय सांगायला ग आईला नाव, सगळ्यांची नावं सांगायला लागले बघ कशी. काय आला आला काम सोडून, एवढे बिझी काम सोडून. तर बघा काय, सो चला गाईज आता आपण आजचा ब्लॉग इथंच एंड करू. सिया वियान आले की समजायचं आजचा ब्लॉग एंड सुरू आहे, कारण त्याला एंडच्या टायमाला यायला लय आवडते. सो गाईज आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, ए ए थांब एक केस. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायचं नका. अरे तोंड दाबलं.
आणि
आणि तुमचं प्रेम.
असंच राहू द्या.
Love you guys, bye, good night.
नाही, काळजी घ्या, काळजी घ्या,
काळजी घ्या, भाजी घ्या आणि काळजी घ्या.
भाजी घ्या, भाजी, काळजी घ्या.